आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याला अनेकांनी रोस्ट केलं, अनेकांनी त्याच्यावर व्हिडिओज बनवल्या, त्याला क्रिंज म्हटलं, पण तोच आज महाराष्ट्राचा फेवरेट बनला आहे. जे लोक त्याला रोस्ट करत होते आज तेच त्याच्याबद्दल चांगल्या गोष्टी बोलताय. तो म्हणजे one and only Suraj Chavan. आज आपण सूरज चव्हाणचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत आणि त्याच्या जीवनातून काही शिकवण घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण सूरज चव्हाणच्या शालेय जीवन आणि त्याच्या फॅमिली बद्दल जाणून घेऊ. सूरज चव्हाणचा जन्म 1994 साली बारामतीच्या मोधवे गावात झाला आहे. सूरज चव्हाणला काही कारणास्तव 8वी पर्यंत शिक्षण घेता आलं. त्याची 8वी झाल्यानंतर त्यांनी काही लेबर वर्क केलं. आता आपण पाहू सूरज चव्हाणच्या करिअर बद्दल माहिती. सूरज चव्हाणने एकदा त्याच्या बहिणीला व्हिडिओ बघताना पाहिलं आणि नंतर त्याने मोबाईल फोन घेऊन त्यांनी स्वतःचा व्हिडिओ बनवला आणि टिकटॉकवर अपलोड केला. प्रेक्षकांचा त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. व्हिडिओ बनवून पठ्ठ्या काही थांबला नाही. त्याच्या व्हिडिओ क्रिंज जरी असल्या तरी त्या लोकांना एंटरटेन करायच्या, लोकांना हसवायच्या, म्हणून लोक त्याला फॉलो करायचे आणि असे करत करत त्याचे लाखो फॉलोअर्स झाले. आणि ह्या त्याच्या लाखो फॉलोअर्समुळे सूरज चव्हाणला कधी कधी दुकानांच्या इनॉग्रेशनसाठी देखील बोलवले जायचे किंवा काही ब्रँड प्रमोशन देखील त्याला मिळायचे. पण काही कारणास्तव टिकटॉक हे बॅन झालं आणि सूरज चव्हाणने इंस्टाग्रामवर एंट्री घेतली आणि इंस्टाग्रामवर पण त्यांनी तसेच व्हिडिओ टाकले आणि प्रेक्षकांचा तो फेवरेट झाला. सूरज चव्हाणची टिकटॉक आणि इंस्टाग्रामवरची फॅन फॉलोईंग पाहून सूरज चव्हाणला एका वेब सिरीजसाठी अप्रोच देखील केले गेले. त्या वेब सिरीजचं नाव म्हणजे गावाकडची शाळा आणि त्यामध्ये त्याचं कॅरेक्टर होतं ते म्हणजे गुलीगत आणि हे कॅरेक्टर इतकं गाजलं की त्याला प्रेक्षकांचं अजून प्रेम मिळालं. सूरज चव्हाणनी एक गाणं देखील केलं आहे ते म्हणजे बुकी टेंगुळ आणि सूरज चव्हाणनी दोन चित्रपट देखील केले आहेत, मुसंडी आणि राजा राणी. सूरज चव्हाणचे इंस्टाग्रामला जवळपास 1.7 मिलियन फॉलोअर्स आहे आणि 2024 मध्ये हा पठ्ठ्या सरळ big boss marathi सीझन 5 मध्ये पोहोचला. हे जेव्हा अनाउन्समेंट झालं तेव्हा खूप लोकांचं म्हणणं होतं याला का घेतलं, याच्याने शोची व्हॅल्यू डाऊन होईल, पण त्याच्यामुळेच आज big boss marathi 5 हा पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. का तर त्याच्या साधेपणामुळे, गावरान बोलण्यामुळे. सूरज चव्हाणच्या जीवनातून ते शिकण्यासारखे आहे. त्या म्हणजे नंबर 1, कोणी पण तुम्हाला कितीही बोलो, आपल्या कामावरती फोकस करा आणि तुम्हाला आवडतंय तेच करा. सूरज चव्हाणला पण खूप रोष केलं गेलं, पण तरी पण तो व्हिडिओ बनवत होता कारण त्याला ते आवडत होतं. तसंच तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये करा. लोक काय बोलताय याच्याबद्दल विचार करू नका. Big boss marathi 5 मध्ये सूरज चव्हाणचा गेम तुम्हाला कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.